राहता तालुक्यातील केलवड कोऱ्हाळे शिवारामध्ये एका विहिरीत वडील आणि त्यांच्या चार मुलांचे मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. माहेरी गेलेली पत्नी सासरी परत येण्यास नकार देत होती आणि तिने आपला मोबाईल नंबर ब्लॉक केला. या रागातून तिला घ्यायला निघालेल्या पतीने वाटेत चार मुलांना विहिरीत ढकलून देत आत्महत्या केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे शिवारामध्ये ही घटना घडली असून कुटुंब मूळचं श्रीगोंदा तालुक्यातील असून महिलेचे माहेर येवला तालुका आहे. त्यासंबंधी मिळालेली माहिती अशी की चिखली तालुका श्रीगोंदा येथील अरुण सुनील काळे वय वर्ष तीस यांची पत्नी शिल्पा अरुण काळे घरगुती वादामुळे येवला येथे माहेरी गेली होती. ती परत येत नसल्या कारणानं मृत अरुण काळे आपल्या चार मुलांसह दुचाकीवरून तिला घ्यायला निघाला होता. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे येथे आल्यावर त्याने पत्नीशी पुन्हा संपर्क केला, मात्र तिने पतीचा मोबाईल नंबर ब्लॉक केल्यानं संपर्क होत नव्हता. याचा राग मनामध्ये धरून दारूच्या नशेत असलेल्या अरुण काळे यांना आपली मुलगी शिवानी काळे वय वर्ष आठ, मुलगा प्रेम काळे वय वर्ष सात, वीर काळे वय वर्ष सहा आणि कबीर काळे वय वर्ष पाच या चारही मुलांना विहिरीत ढकलले आणि त्यानंतर स्वतःही विहिरीमध्ये एक हात एक पाय बांधून उडी घेत जीवनयात्रा संपवली. शनिवारी दुपारी ही घटना उघडकीस आली असून अरुण काळे याची चारही मुलं अहिल्यानगर तालुक्यातील एका आश्रमशाळेमध्ये शिकत होती. त्यांना केस कापण्याचे कारण सांगून तो घेऊन आला होता आणि सासूरवाडीला घेऊन निघाला. पोलिसांनी अरुण काळे आणि एक मुलगा आणि मुलगी यांचे मृतदेह बाहेर काढले असून इतर दोघा मुलांचा शोध सुरू आहे. खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.